काही दिवसांपूर्वी अभिनेता पियुष रानडे आणि अभिनेत्री सुरुची अडारकर या दोघांचं लग्न झालं तेव्हा सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता, कारण सुरुचीचं हे पहिलं लग्न होतं तर पियुषचं हे तिसरं लग्न आहे. या दोघांचं लग्न जमलं तरी कसं हा प्रश्न सर्वांनाच पडला होता. पण आता त्यांनी एक मुलाखत दिली आहे आणि याबाबत मोठा खुलासा केला आहे. पियुष आणि सुरुचीने सांगितलं की अंजली या मालिकेदरम्यान त्यांची पहिल्यांदाच ओळख झाली, तेव्हा त्यांच्यात छान मैत्री झाली, परंतु प्रेम वगैरे नव्हतं. मालिका संपल्यानंतर एक दीड वर्ष त्यांना एकमेकांशी संपर्कही राहिला नव्हता, परंतु अचानक कोणत्या तरी कारणामुळे ते एकमेकांशी बोलू लागले आणि हळूहळू यांचं रूपांतर प्रेमात झालं आणि ते एकमेकांच्या प्रेमात पडले. एक दिवस पियुषने अचानक सुरुचीला आपण लग्न करूया का असं विचारलं आणि सुरुची यासाठी तयार झाली. तिने कुटुंबाला हा निर्णय सांगितला आणि त्यांचं लग्न जमलं. या सगळ्या प्रोसेसमध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्री श्रेया बुगडेने त्यांना मदत केली, कारण श्रेया बुगडे ही पियुषची मानलेली बहीण आहे. आपणही त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊया आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काही दिवसांपूर्वी.